भारत माता की बंद करा, बंद करा, निकृष्ट काम बंद करा.
गेल्या काही दिवसापासून पाटण पंढरपूर या राज्यमार्गाचे काम वेगात सुरू आहे, परंतु अत्यंत निकृष्ट दर्जाचे हे काम सुरू आहे. संबंधित ठेकेदाराने पूर्ण रस्ता खोदून वाहनधारकांना पर्यायी रस्त्याची व्यवस्था न करताच काम सुरू केले आहे. त्यामुळे वाहन चालक व नागरिकांची मोठ्या प्रमाणात अडचण होत आहे. अनेकदा या रस्त्यावर लहान मोठे अपघातही घडत आहेत. याबाबत बांधकाम विभागाशी दोन वेळा पत्रव्यवहार करूनही कोणतीही कारवाई न झाल्याने अखेर आज भाजप युवा मोर्चाचे कराड उत्तरचे अध्यक्ष राजेंद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपच्या विविध पदाधिकाऱ्यांनी व नागरिकांनी मसूरच्या मुख्य चौकातच रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी बांधकाम विभागाला देण्यात आलेल्या निवेदनात सदर रस्त्यावर मुरमाऐवजी माती वापरली जात आहे, निकृष्ट दर्जाचे खडीचा वापर होत आहे, रस्त्याच्या दोन्ही बाजूने खुदाई केल्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा होत आहे, रस्त्यावर पाणीही मारले जात नाही, चुकीच्या पद्धतीने सुरू असलेले काम थांबवून संबंधितावर योग्य ती कारवाई करावी, वाहन चालक व नागरिकासाठी योग्य ते पर्यायी रस्ता द्यावा व मगच कामास सुरुवात करावी, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. मसूरच्या मुख्य चौकातच हे आंदोलन सुरू असल्यामुळे कराड उंब्रज शामगाव केवळ रस्त्याला वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. मसूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदिनाथ खरात यांनी मध्यस्थी करून संबंधित अधिकारी व आंदोलनकर्त्यांशी चर्चा झाल्यानंतर सर्व वाहतूक सुरळीत झाली. यावेळी बांधकाम विभागाला निवेदन दिले असून या निवेदनात या रस्त्याचे कामकाज चांगल्या पद्धतीचे व्हावे व त्याची तपासणी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात यावी, निकृष्ट दर्जाचे काम सुरू झाल्यास याहीपेक्षा मोठे जनआंदोलन उभे करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला. यावेळी बाजार समितीचे संचालक राजेंद्र चव्हाण, तुकाराम नलवडे, नवीन जगदाळे, प्रवीण पवार, शिवाजी मोरे, चौधरी बापू, जयसिंग डांगे, भुजबळ मॅडम, बाजीराव चव्हाण, सुमित शिंदे, शुभम माने, सुमित बोबडे, अक्षय कोरे, दीपक इंगवले, रघुनाथ शेडगे, जितेंद्र मोरे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SM news सातारासाठी उमेश पाटील, मसूर.
भारत माता की बंद करा, बंद करा, निकृष्ट काम बंद करा.
बंद करा निष्क्रिय.
बंद करा, बंद करा.
बंद करा.
बंद करा, बंद करा. भारत माता की
जय.
ठेकेदारावर कारवाई ठेकेदारावर कारवाई ठेकेदारावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. ठेकेदारावर कारवाई, ठेकेदारावर कारवाई. वर्षानुवर्षे खड्ड्यातून जाण्याची पाळी. कुठे भारतीय जनता पार्टी विकासाची कामं करते तर ठेकेदार मुद्दाम निकृष्ट दर्जाची कामं करतात. रस्त्याचे उत्खनन केले जाते, त्याच्यामध्ये डबर भरण्याऐवजी, मुरुम भरण्याऐवजी माती भरली जाते. वेळोवेळी आमच्या संपूर्ण भागाच्या कार्यकर्त्यांनी, समाजाने, सामान्य जनतेने ते निदर्शनास आणून दिलं, प्रशासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. आजपासून हे निकृष्ट काम बंद झालं पाहिजे, कारण वर्षानुवर्ष आमचे लोक, आमचे सगळे प्रवासी, सर्वसामान्य जनता भरत जाते या खड्ड्याच्या रस्त्यामध्ये. पुन्हा हा रस्ता एवढं शासन कर वसूल करतंय आणि हा रस्ता तयार करतंय. हा रस्ता जर निकृष्ट दर्जाचा झाला तर पुन्हा आम्हाला ह्याच खड्ड्यातून जावं लागेल. आमची कंबरटी मोडली, आमच्या गाड्या मोडल्या, आमची पिढी बर्बाद झाली या खड्ड्यातून जाऊन. इथून पुढं हा अन्याय सहन केला जाणार नाही. इथून पुढं काम आम्हाला दर्जेदारच हवंय. त्यासाठी हा जो कोण ठेकेदार आहे त्या ठेकेदाराला 2-3 महिन्यापूर्वी संपूर्ण भागातून विरोध झाला, त्याच्या निदर्शनास आणून दिलं की हे निकृष्ट काम आहे, बंद करा. तरी सुद्धा त्यांनी मुजोरी केली आणि ते काम चालू ठेवलंय. हे काम त्वरित बंद करावं आणि शासनानं जे कोणी प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्या निदर्शनास आणून ते काम त्वरित बंद झालं पाहिजे आणि आम्हाला उत्कृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी मिळालं पाहिजे, तरच आम्ही हा रस्ता चालू देणार, अन्यथा हा रस्ता आम्ही थांबवणार. बंद करा, बंद करा.
निष्कृष्ट दर्जा बंद करा.
ठेकेदारावर कारवाई ठेकेदारावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच.